तर मित्रांनो, अ, पिंपळगाव बसवंत या मैदानात आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जासुद्धा दाखल झाला आहे, आपण बघू शकता. आणि त्याच्यासोबतच अ, साखरवाडीचा बावऱ्यासुद्धा मित्रांनो या मैदानात दाखल झाला आहे. ही जोडी खूप वेळा पळाली आहे सर्जाची आणि बावऱ्याची. तर मित्रांनो, आपल्यासोबत अ, शंभूदादा आहे. शंभूदादा, अ, नमस्कार. पहिल्यांदा अ, कधी निघाला होता आपण काय?
नमस्कार. काल रात्री आठ वाजता निघाला, आठ वाजता निघाला बैल.
आठ वाजता निघाला होता.
हो.
अ, म्हणजे खूप मोठा लांबचा प्रवास आहे हा.
हो, बारा तास बैल गाडीत अं, म्हणजे प्रवास झाला बारा तासाचा.
बारा तास गाडीत. आणि बावऱ्या सुद्धा आणलाय का?
हो, बावर सुद्धा आणला.
बर. आणि अ, कसं काय आज सर्जा मागच्या मैदानात मला वाटतंय म्हणजे अ, जरा दुखापत झाली होती, बरोबर?
हो, बैल पडला होता पुढे डांबरीला.
हम्म कारण पब्लिक इतकी गोळा झाली होती की सर्जाचं प्रेम पाहून म्हणजे सगळ्यांना धाकधूक पण झाली होती अभिजित अ, हे शंभू दादा.
हो. हो.
अ, कसं आहे आता, व्यवस्थित आहे का तू?
नाही नाही, काय अडचण पाहायला अं, न- अडचण आहे त्यामुळेच काढला बैल, आता नव्हतं काढणार बैल.
बर. कसं वाटतं एकदम म्हणजे सर्जा आपल्या दावणीला आहे म्हणजे?
नाही, काय आनंद आहे बैल.
आनंद असतो ना.
हो.
अ, सर्जाला एकंदरीत तुम्ही किती अ, मैदानात बाहेर काढता काय?
चार पाच दिवसांनी.
चार पाच दिवसातून. आणि ही जोडी सारखी पळाली आपलं बावऱ्या आणि सर्जा.
हो, घरची गाडी तो पण पळतोय तेवढा आणि आपला पण मै नाही का, दोन्ही बैल आपले दोन्ही पळत तर कशाला.
हम्म हम्म. बरं, आणि छोटे ड्रायव्हर आज येणार आहेत का नाही?
छोट्या ड्रायव्हर नाही आज, छोट्या जरा काम आहे.
माझा ड्रायव्हर कोण असला काय?
ड्रायव्हर नाही माहिती, बघू पुरं ओढला बाजू काय.
बरं, नक्कीच मित्रांनो बघू शकता आपण वेगाचा शेवट सर्जा सुद्धा या पिंपळगाव बसवंत या मैदानात दाखल झाला आहे. अं, शंभू दादा, तुला खूप साऱ्या शुभेच्छा, धन्यवाद.
हो, धन्यवाद.
दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. श्याम.
श्याम. कुठून आलाय?
चाळीसगाव.
अं, कोणाला घेऊन आलाय आज?
माऊली आणि लकी.
माऊली आणि लकी.
हां.
अं, रिंगीमध्ये पळतात कसं काय?
हो, रिंगीमध्ये.
माझा रिंगीवर पळवणार का?
हो.
ड्रायव्हर कोण असणार काय?
ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर.
बर, कसं काय आजचं नियोजन कसं वाटतंय?
चांगलं आहे नियोजन, पण पावसामुळं थोडं नाराजगी.
बर, हा हा नाही आता होईल मैदान चालू. मित्रांनो बघू शकता आपण, हा काय नाव आहे याचं?
माऊली.
माऊली मित्रांनो आणि लकी अं, हे आज जोडी पळणार आहे. घरचा साज आहे?
नाही.
बरं बरं.